भाजपा शिवसेना महायुतीचा आपली निशाणी
विजय असो. कमळ.
पनवेलच्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये या छोट्याशा प्रचार सभेनिमित्त आयोजित या छोट्या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या पनवेलचे, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श नगराध्यक्ष काय असतो हे दाखवून दिलं, ते आपले जयम म्हात्रे म्हणजे भाऊ, त्याचबरोबर चौघही उमेदवार आणि उमेदवारांसोबत माझ्या शिवसेनेचे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी मित्र, कार्यकर्ते, शिवसैनिक या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या पनवेलमध्ये शिवसेना, भाजप, आरपीआय, राष्ट्रवादी या महायुतीचा एक मोठा प्रभाव आहे. तो प्रभाव किती आहे भाऊ? तर पनवेलमध्ये इलेक्शन जाहीर झाल्यानंतर आम्ही तर प्रभाग क्रमांक 1 पासून फिरतोय, सगळीकडे धावपळ करतोय, पण विशेषतः जेव्हा प्रभाग क्रमांक 18, 19, 14, 20 याच्यामध्ये जेव्हा आम्ही प्रचार करतो, लोकांकडे फिरतो, बघतो, तेव्हा तर निवडणूक व्हायच्या आधीच आपले 6 नगरसेवक निवडून आले. या विचारसरणीचा विजय हा पहिलेच पनवेलमध्ये झालेला आहे आणि या विचारसरणीला अनुसरूनच प्रभाग क्रमांक 14 आहे. अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं जो प्रभाग क्रमांक 14 हा नटलेला आहे, सजलेला आहे. मी चुकत नसेल तर खांदागाव, जिथे आमच्या पनवेलचे सगळे आपले मूळ पनवेलकर, आमचे खांदेकर राहतात, आमचे गाववाले राहतात. त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती असलेला मुस्लिम समाज, आता आपण जिकडे उभे आहोत तो कुंभारवाड्याचा परिसर असेल, त्याच्या पाठीमागे आपला साईनगरचा भाग आहे, 52 बंगल्याचा भाग आहे, ज्या 52 बंगल्यामध्ये आपले स्वर्गीय दिबा पाटील नेते त्यांचं निवासस्थान आहे. आणि असा या पनवेलच्या ऐतिहासिक भागामध्ये शिवसेना भाजपा युतीचे उमेदवारच विजयी झाले पाहिजेत, हा सर्व पण आपण आपल्या सगळ्या मतदारांनी केला पाहिजे.